नमस्कार सर्वांना, आनंदी होम केअरमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आलेलो आहे सेंटरमध्ये. सकाळ सकाळची गडबड चाललेली आहे सेंटरमध्ये. एक आजी आंघोळीसाठी गेलेले आहेत आणि एक आजींचा आराम चालला आहे वाटतं इथं. आपण सेंटरसाठी तीन बेड मागवले, तिकडे पण दोन बेड टाकलेले आहेत, म्हणजे ऑलरेडी आपल्याकडे सात बेड होते. त्या सेंटरमध्ये पण आपण दोन बेड पाठवले आणि एक बेड इकडे ठेवून घेतलेला आहे. हा हॉल छोटा असल्यामुळे आपण बाकीचे बेड तिकडे टाकले. आपण इथं पेशंटची जास्त गर्दी करत नाही, कारण की आजींना फिरायचं वगैरे असतात तर गडबड होते. आणि तिकडचे जे आजी आणि बाबा आहेत ते थोडं स्टेबल आहेत, म्हणून आपण इकडे कमी जागा जागा पण कमी आहे, त्या जागेनुसार आपण इथं तीनच बेड टाकलेले आहेत. बाकीचं सकाळ आजी काय म्हणताय बघ गं, आजी आंघोळीला गेलेले आहेत बघ. आजींचं सकाळी दूध टोस वगैरे झालेलं आहे, नाश्ता झालेला आहे आणि आता आजी आंघोळ करताय.
पाणी घेऊन ये.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल आपलं जसं रुटीन आहे सकाळपासूनचं. मॉर्निंगला आपण सहा वाजेपासून आजी उठून जातात. सकाळपासून आपलं जसं रुटीन असतं तसं मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार. म्हणजे आपलं सकाळी चहापासून तर त्यांचा एक्सरसाइज करण्यापासून त्यांचा नाश्ता जेवणापर्यंत सगळं रुटीन तुम्हाला हळूहळू दाखवणार. नेक्स्ट व्हिडिओ बघत राहा माझ्या. आणि तुम्हाला जर मला काही नवीन असं सजेस्ट करायचं असलं तर मला ते पण सांगत जा, की नवीन काही सांगायचं असलं तर. ह्या आजी पण जरा गोंधळ करताय दोन तीन दिवसापासून, म्हणून मी पण सुट्टी घेऊन घरीच आहे. ड्युटीला काही गेले नाही दोन चार दिवसापासून. मग आजी जरा शांत झाल्या की मग जाऊ, नाही तर मग आजी चिडचिड करतात, ज्योतिताईंचं पण ऐकत नाही, अश्विनीचं ऐकत नाही, भांडे फेकतात वगैरे असं गडबड करत असतात आजी. काही काही पेशंट असेच असतात, त्यांना हँडल करावं लागतं. कधी आरडाओरडा पण करतात. आमचं समोरच असा एरिया आहे, घर आहे समोर. आजी आरडाओरडा करत असतात, मग बाकीच्या लोकांना पण डिस्टर्ब होत असतं मध्ये मध्ये. पण सगळे समजदार लोक असल्यामुळे ॲडजस्ट करून घेतात आपल्याला. आपण एका शांत ठिकाणी असं केअर सेंटर सुरू करणार आहे पुढे. आता हे आपण रेंटप्रमाणे चालू केलेलं आहे. माझी पण सुरुवात असल्यामुळे मी सध्या इथं रेंटप्रमाणेच चालू केलेलं आहे. आता तुमचा एवढा सपोर्ट आहे, मला चांगला प्रतिसाद देत आहे सगळे, त्याबद्दल तुमचे खूप आभार. असाच प्रतिसाद देत राहा, जे जेणेकरून मी जिथं आता दुसरीकडे केअर सेंटर सुरू करायचं आहे मला, तर आपण दुसरीकडे जागा बघतोय, तर तुम्हाला पण कुठं असं शांत ठिकाणी जर वाटलं, तुम्हाला तुमच्या लक्षात असेल जागा कुठं, तर मला सांगा, जर सजेस्ट करा, म्हणजे मी तिथं पण बघून घेईल. आणि आपलं जे केअर सेंटरचं काम आहे, आपण घरी घरी पण.